नमस्कार मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आज 6 फेब्रुवारी 2026 रोजी पुन्हा एकदा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची KYC पुन्हा सुरू झालेली आहे. आता कोणत्या महिलांना ही KYC करता येणार आहे, कोणत्या महिलांची KYC चुकल्यानंतर जर तुमचे हप्ते बंद झाले असेल तर आता तुम्हाला KYC करण्याची ही शेवटची संधी आहे. तुम्ही या ठिकाणी हा GR देखील बघू शकता. बघा, हा 6 फेब्रुवारी 2026चा GR आहे. या GR मध्ये काय म्हटलेलं आहे की ज्या ज्या महिलांची KYC चुकली असेल किंवा बाकी असेल तर तुम्ही आता या ठिकाणी पुन्हा KYC करू शकता. ही शेवटची संधी असेल. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की आता KYC नेमकं कशा पद्धतीनं करायची आहे, पुन्हा या ठिकाणी चूक होऊ नये यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत बघा. तुमच्या सर्व नातेवाईकांना, मित्रांना पाठवा. ज्यांचे ज्यांचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते बंद झाले असेल त्या सर्वांना हा व्हिडिओ पाठवा आणि योग्य पद्धतीनं पर्याय त्या ठिकाणी निवडा, ज्यामुळे तुमची चूक होणार नाही आणि तुमचे हप्ते बंद होणार नाही. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ टाकला आहे. जवळपास 15-20 दिवस झाले असेल आपल्या चॅनलवर व्हिडिओ नव्हता, कारण काही नवीन अपडेट नव्हतं. लोक रोज व्हिडिओ टाकतात, लोकांना परेशान करतात, परंतु जी खरी माहिती आहे, योग्य माहिती आहे ती कोणी सांगत नाही. तर आज आपल्या चॅनलवर आपण या ठिकाणी हा जो नवीन GR आलेला आहे, नवीन अपडेट आलेला आहे, त्याची सविस्तर माहिती आणि योग्य पद्धतीनं आता पुन्हा चूक होऊ नये तर कशा पद्धतीनं KYC करायची आहे ती समजून घेणार आहोत. तर बघा, सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, बघा, सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये जे काही गुगल किंवा क्रोम असेल तर त्या ब्राउझरवरती तुम्हाला यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे. बघा, ladkibahin.maharashtra.gov.in. हे बघा, आपण या चुकीच्या वेळ पोर्टलवर आलोय, तुम्हाला पहिल्यापासून करून दाखवतो. बघा काय टाईप करायचं आहे, LADA. हे बघा, ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट आहे. याच वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. व्यवस्थित बघून घ्या. ओके, बघा, आता ही वेबसाईट अशा पद्धतीनं ओपन झालेली आहे. इथं काय म्हटलंय बघा, eKYC ची संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून eKYC करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आले होते. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचंय. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीनं पेज दिसेल. बघा काय म्हटलेलं आहे, व्यवस्थित समजून घ्या, घाई करू नका. या ठिकाणी लाभार्थीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. लाभार्थीचा आधार क्रमांक टाकल्यानंतर हे जे अंक आहेत ते या अंक या ठिकाणी टाकायचे आणि त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आणि OTP पाठवा या बटनावर क्लिक केलं की तुमच्या समोर अशा पद्धतीनं पेज दिसेल. आता या ठिकाणी बघा, मी ऑलरेडी जी अगोदर KYC केलेली आहे ती बरोबर होती, त्यांचे पैसे देखील सुरू आहे, परंतु तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवून देतो किंवा चला दाखवूनच देतो. या ठिकाणी एक आधार नंबर टाकून. ओके, बघा या ठिकाणी आपण आधार नंबर टाकलाय. इथं आपल्याला ही अंक टाकायची आहेत. कुठे किती येते बघा, 6 9 0670. ओके, हे इथं आधार नंबर टाकला, इथं हे अंक इथं टाकले. त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक केलं, OTP पाठवा या बटनावर क्लिक केलं की बघा या ठिकाणी काय दाखवलंय. आता ध्यानात घ्या, हा आधार क्रमांक eKYC दुरुस्तीच्या यादीत नाही. याचा अर्थ तुमची जर KYC पूर्ण झाली असेल यशस्वीरित्या आणि योग्य पद्धतीने असेल तर इथं काय म्हणेल की हा आधार क्रमांक eKYC दुरुस्तीच्या यादीमध्ये नाही. ज्यांची KYC योग्य पद्धतीनं पूर्ण झाली असेल त्यांना या ठिकाणी असं दाखवेल, परंतु ज्यांची KYC चुकली असेल त्यांना काय दाखवेल, त्यांच्या फोनवर OTP येईल आणि OTP आल्यानंतर तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवून देतो. असे प्रश्न आहेत, या दोन्ही प्रश्नांना ध्यानात ठेवा. काय सांगतोय, या दोन्ही प्रश्नांना तुम्हाला नाही म्हणायचंय. दोन्ही ठिकाणी वाचून घ्या काय प्रश्न आहे की माझ्या कुटुंबातील कोणी सरकारी कर्मचारी किंवा उपक्रम किंवा भारत सरकारच्या मंडळ कुठल्या याच्यामध्ये कार्यरत नाही. आता याला नाही म्हणायचं, खालच्या पर्यायाला सुद्धा नाही म्हणायचं आणि हा जो खालचा चेक बॉक्स तुम्हाला दिसतोय त्या चेक बॉक्सवर टिक करायचं, ओके करायचं की मला सर्व अटी शर्ती मान्य आहेत आणि सबमिट करायचं. असं तुम्ही सबमिट केलं की तुमची KYC योग्य पद्धतीनं पूर्ण होईल. मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमच्या सर्व नातेवाईकांना ज्यांचे ज्यांचे KYC चुकली असेल अशा सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.